आमदाराचं करायचं काय? अशोक थोरात सरांचं निलंबन मागे घ्या, मागे घ्या.
राजकीय निलंबन
मागे घ्या, मागे घ्या.
राजकीय निलंबन
मागे घ्या, मागे घ्या.
सूडबुद्धीने केलेलं निलंबन राजकीय निलंबन सूडबुद्धीने केलेलं निलंबन.
मागे घ्या, मागे घ्या. मागे घ्या, मागे घ्या. मागे घ्या.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
10:30-11. डॉक्टर अशोक थोरात यांची जी अन्यायकारक अशी निलंबन झालेलं आहे, त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी सर्व जर आपण जमलेलो आहोत. डॉक्टर थोरात सर जेव्हापासून Beed जिल्ह्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक या पदावर कार्यभार त्यांनी स्वीकारला, त्यावेळेसपासून Beed जिल्ह्यातील सर्व आरोग्यसेवेत, खाजगी असो या सरकारी असो, ह्याच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला. गोरगरीब लोकांना चांगल्या सेवा मिळू लागल्या. तसेच ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शस्त्रक्रिया कधी होत नव्हत्या, जसे की सिझेरियन सेक्शन झालं, अपेंडिक्स, हर्निया ह्यासारखे ज्या ऑपरेशन आहेत ते सुद्धा ग्रामीण भागात होत होत व्हायला लागले. तसेच सरांच्या नाविन्यपूर्व कल्पनेतून स्त्री जन्माचं प्रमाण वाढवण्यासाठी सुद्धा सरांनी विविध उपक्रम हाती घेतले. जे काल झालेले निलंबन आहे ते अतिशय अन्यायकारक आहे. चौकशी पूर्ण झालेली नाही आहे. तर आम्ही सर्व IMAच्या वतीनं, सर्व आपल्या Beed वासियाच्या वतीनं कलेक्टर साहेबाच्या मार्फत आज निवेदन दिलं की जी चौकशी पूर्ण झालेली नाही आहे, जर पूर्ण चौकशी होऊन निपक्षपाती चौकशी व्हावी आणि सरांचं निलंबन रद्द करावं, अशी आम्ही या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मागणी केलेली आहे. बीडच्या सर्व लोकांनी, सर्व स्तरातील लोकांनी सरांना पाठिंबा दर्शविला आहे. ह्याच्यातच आपण त्यांचं कार्य किती चांगलं होतं किंवा चांगलं आहे ह्याबद्दल काही आपल्याला काही शंका नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
आणि तुम्ही जागेवर उठायचं नाही, त्यांना तहान लागली तर पाणी आहे. सर्वांनी रजिस्टर नाव, मोबाईल.
जिल्ह्यामध्ये जे काही काम केलेलं आहे त्याचं केवळ जनता म्हणून नाही तर आपण सर्व डॉक्टरांनी जवळून पाहिलेलं आहे. हा Beed जिल्हा हा एकमेव जिल्हा होता जेव्हा कोविडच्या काळामध्ये वैद्यकीय सेवेची कमतरता होती, तेव्हा इंडियन मेडिकल असोसिएशनला त्यांनी हाक दिली आणि इंडियन मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स यांनी मिळून 6-6 तासाचे रोटेशन्स जेव्हा सिव्हिलला गरज होती तेव्हा ते केले. असं केवळ एकमेव जिल्ह्यात हा Beed पॅटर्न कोविडच्या काळामध्ये राबवला. आपल्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टरांनी 3 महिने केवळ थोरात सरांच्या आवाहनावर मोफत सेवा दिलेली आहे. अशा कर्तव्यदक्ष आणि सर्वसामान्यांची जाण असणाऱ्या या चांगल्या अधिकाऱ्याला केवळ काही सूडबुद्धी राजकारणी काही गोष्टीमुळे घालवण्यात आलेलं आहे. याचा इंडियन मेडिकल असोसिएशन व सर्व डॉक्टर्स मंडळी याचा
आम्ही जाहीर निषेध करतो.
पाठीशी घालत नाही. जे चुकीचं आहे त्याच्यावर निश्चितपणे कारवाई व्हायला हवी, पण जे निर्दोषी लोक आहेत की ज्यांनी आपल्या बीडच्या लोकांसाठी काही करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो निश्चितच अशोक थोरातच्या माध्यमातून यशस्वी झालेला आहे, जेणेकरून बीड जिल्ह्यातल्या गोरगरीब जनतेला चांगली आरोग्य सेवा पुरवण्याच्या कामी त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. त्यांना सर्व आम्हा डॉक्टर मंडळीचाही पाठिंबा आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे आम्ही आत्ताच मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन कलेक्टरकडे दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की त्यांची निष्पक्षपातीपणे चौकशी करून जर त्या चूक आढळली तरच त्यांच्यावर कारवाई व्हावी, अन्यथा त्यांचं जे अन्यायकारक निलंबन झालेलं आहे ते निलंबन रद्द करावं अशी आमच्या सर्व डॉक्टर मंडळीतर्फे, सर्व पक्षाच्या विविध पुढाऱ्यातर्फे, पत्रकारातर्फे, सामान्य नागरिकातर्फे आणि बीडकरांतर्फे मी मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी मागणी करतो की अशोक थोरात यांचं निलंबन त्वरित रद्द करावं आणि बीड जिल्ह्यातील जनतेला न्याय द्यावा आणि बीड जिल्ह्यातील लोकांना जे चांगले काम करणारे अधिकारी आहेत त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्या अधिकारातच आम्ही ही मागणी करत आहोत की नक्कीच अशोक थोरात यांचं निलंबन रद्द व्हायला हवं. तुम्ही सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी आपले हार्दिक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलायची संधी दिली, धन्यवाद.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.